पंतप्रधान नरेंद्र modi आज कर्मचाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. modi कर्मचाऱ्यांच्या समस्या या संवादाच्या माध्यमातून जाणून घेतील. जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात सुद्धा modi कर्मचाऱ्यांशी चर्चा करणार आहेत अशी माहिती समजते. काही कर्मचारी संघटना आज मोदींची भेट घेतील असं समजतंय आणि या दरम्यान विशेषतः कर्मचाऱ्यांच्या काय समस्या असतात हे जाणून घेण्यासंदर्भात संवाद मोदींकडून साधला जाणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळेंशी आपण या संदर्भात बोलणार आहोत. शिवाजी, काय नेमकी चर्चा घडू शकते, काय नेमकं उद्दिष्ट आहे कर्मचारी आणि मोदींच्या या भेटीचं?
तीन मुख्य मुद्दे या बैठकीचे आहेत. एक म्हणजे जुनी पेन्शन योजना, दुसरी आहे नवीन पेन्शन योजना आणि आठवा वित्त आयोग, अशा तीन मुद्द्यांवरती चर्चा आहे.
हम्म. जी.
मात्र या सगळ्यामध्ये जे संरक्षण दलाच्या काही यो, अनेक लोकांच्या संघटना आहेत, त्यापैकी एक महत्त्वाची संघटना असणाऱ्या एका संघटनेने यावरती बहिष्कार टाकलेला आहे.
हम्म.
मात्र रेल्वे कर्मचारी असो यासारख्या वेगवेगळ्या ज्या संघटना आहेत त्याच्यामधील काही कर्मचाऱ्यांचे जे नेते आहेत, त्यांच्या सदस्य, त्यांच्या ज्या युनियन आहे त्यापैकी काही लोक पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या बैठकीमध्ये सहभागी होणार आहे.
हम्म. हम्म.
सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की अनेक जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांचं म्हणणं आहे की ओल्ड पेन्शन योजना लागू करावी.
हम्म.
मात्र सरकारचं म्हणणं आहे की एक नवीन पेन्शन योजना सरकार सुरू करू इच्छित आहे आणि त्या नवीन पेन्शन योजनेअंतर्गत काही बदल करण्यास सरकार तयार आहे.
जी.
त्यामध्ये आंध्र प्रदेश सरकारने ज्या काही नवीन सुधारणा केलेल्या आहेत त्याचा देखील समावेश करण्याची शक्यता सरकारने व्यक्त केली जात आहे. मात्र नवीन पेन्शन योजनेबाबत सरकारी कर्मचारी फारसे इच्छुक नाही आहेत, त्यामुळे अनेक संघटनांनी या सगळ्या बैठकांबाबत नाखुशी व्यक्त केलेली आहे.
हम्म.
मात्र जुनी पेन्शन योजनेबाबत जर हरियाणा आणि जम्मू काश्मीर त्याचबरोबर आगामी चार राज्याच्या या सर्व निवडणुकांचा विचार करता काही निर्णय झाला तर भाजपसाठी मोठा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर आठवा वित्त आयोग जर लागू करण्याच्या संदर्भात काही चर्चा झाली तर देखील कर्म सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठं दिवाळीचं गिफ्ट असू शकतं.
जी.
त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र modi यांच्यासोबत ही बैठक होत आहे.
हम्म.
मे मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांनी संपाचा इशारा दिला होता, त्यानंतर सरकारसोबत बातचीत सुरू झाली होती.
जी.
मात्र या सगळ्या संदर्भामध्ये वित्त सचिवाच्या अध्यक्षतेखाली बैठका झाल्या, सगळं झालं.
हम्म. अगदी
मात्र थेट पंतप्रधान नरेंद्र modi चर्चा करत असल्यानं या सगळ्या गोष्टी.
निश्चित. आणि या चर्चेदरम्यान काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. शिवाजी, पुढचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.